करायचं 20,000 मानधन तुला, ती लागला नोकरीला. 8-8 नोकर आहेत, रिटायर झालेले लेबर ऑफिसर आहेत यांच्या हाताखाली, रिटायर झालेले DPO आहेत यांच्या हाताखाली. हे स्वतः काही करत नाही. पत्राचा एक महिना सुद्धा स्वतःच्या ह्यानी ते लिहित नाहीत. म्हणून मिटकरी साहेब, तुमच्याकडे काही सुद्धा आता या ठिकाणी साधना नसताना मी ही दुसरी तुमची माझी भेट आहे, मी ओळखलं की फार कष्टाळू माणूस आहे. म्हणजे मिटकरी साहेबाच्या हाताखाली कुणी नाही. आता पत्र त्यांनाच लिहावं लागतंय, दौरे त्यांनाच करावं लागते, ते म्हणजे सगळं सतराच्या त्यांनाच उचलावं लागतं, सगळं त्यांनाच करावं लागतं आणि पुन्हा नोकरी बी करावं लागते. अशी परिस्थिती असताना सुद्धा मी तुम्हाला प्रश्न विचारेल, म्हणजे बोर तर होणार नाही आणि मी थोडं बोलू, तुमची परवानगी घेऊ काय? काय? आणि मी म्हणतो आता ते सहकारी आलेत ना, मी म्हणलं 3 तास नाही उठतच नाही, पण जास्त बोलणार नाही. हा अजून मला पुढं खूप बोलायचंय काय. आणि ज्या ज्या ठिकाणी माझे विचार मी मांडत, अहंकारपणे नाही सांगत, मी पण आम्हाला माझ्या आयुष्यात कधीच नाही, पण नुसत्या माझ्या बोलण्यावरच आपली संघटना एवढी वाढली पाहिजे, कारण जे बोलन ते सत्य बोलन, खोटं बोलणार नाही आणि पुराव्यासहित बोलन. आणि म्हणून मला एकच सांगायचंय, माझ्या 35 वर्षाच्या चळवळीमध्ये तुम्ही उत्तर द्या, कर्मचाऱ्याचे कोणतेही प्रश्न, आर्थिक प्रश्न असो, सार्वजनिक प्रश्न असो, कोणतेही असो, आतापर्यंतच्या कुठल्या संघटनेचा राज्याचा GS 30 दिवस 35 दिवस उपोषणाला बसला बसला कुणी? हा, कुणीच बसला नाही. मग मला सांगा, खरंच तुमच्या मनामध्ये कर्मचाऱ्याबद्दल तळमळ आहे तर जसे आमचे सतीश मिटकरी 35 दिवस उपोषणाला बसले, या नेत्यांना मला माझं आव्हान आहे, तुम्ही 5 दिवस तरी बसून दाखवा ना, 5 दिवस तरी. आमचे विषय झाले हे, किंवा नेतृत्वाने काहीतरी स्वतः दाखवलं पाहिजे, म्हणजे कार्यकर्त्याची हिंमत वाढते. हे काय म्हणते, नाही आम्ही बसत, ते आम्हाला कंबोर्ड लागतो, कंबोड झोपायला गादीशिवाय झोप येत नाही. जर 2 दिवसाचं उपोषण केलं त्या आझाद मैदानावर तर खाली साहेब खोटं बोलत नाही मला, काय असेल खाली एनर्जीच्या बाटल्या असतात त्या स्टेजच्या खाली, एनर्जी भेटते ना तुमची एनर्जी, म्हणजे ते आमरण उपोषण तर नसतंच, पण तरी सुद्धा त्यातली त्यात खाली एनर्जी लगीला म्हणून जायचं, मागून खाली घुसायचं, एनर्जीची बाटली हाणायची, वर येऊन बसायचं. हे यांचे उपोषण. अरे मला सांगा, सरकार कुणाचंही असो, आणि आपल्याला सुद्धा मी विनंती करणार आहे की आपले कार्यकर्ते काही म्हटले थोडं इलेक्शन उत्तर थांबा थांबा, म्हणजे सरकार कुणाचं येतंय, सरकार कुणाचं पडतंय. भावांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, सरकारच्या नावाने चालवलेली संघटना, पक्षाच्या नावाने चालवलेली संघटना फार दिवस टिकत नाही. अरे सरकार कुणाचं येऊ द्या, पण आमच्या कामगारांच्या एकजुटीवर आमचा नेता आमचे प्रश्न त्या सरकारकडून मार्गी लावून घेतल्याशिवाय राहणार नाही, असंच नेतृत्व या संघटनेला आहे, या संघटनेला आहे. आणि म्हणून मित्रांनो, हे व्यासपीठ निवडण्याचं काम करण्याचं काम मी. मुद्दा असा राहिला आहे की अजूनही संघटना अजून तडफड चालूच आहे, लोकांची दिशाभूल करायचं काम चालूच आहे. आता कालचं उदाहरण तुम्हाला देतो. 7 तारखेला 7/11 MD बरोबर बैठक झाली, त्याचा फोटो बिटो टाकला नाही बरं का. आणि बैठक झाली की कुठली बी काय झाली, सकारात्मक झाली. हे सकारात्मक शब्द कुठून आलाय मला तेच कळणार नाही. सकारात्मक काय म्हणजे एखाद्या आमच्या ताईनी जरी भावाची हे मर्यादा ठेवून जर थोडं बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी म्हणायचं नाही नाही तसं नाही, ती सकारात्मक आहे, सकारात्मक आहे. अरे काय सकारात्मक? भेटलो होता आणि त्यांनी मग काय म्हणले MD, निवडणूक आयोगाकडे पत्र दिलं जाईल आणि त्यांची परवानगी घेऊन ताबडतोब तुम्हाला बोनस वाटप केला जाईल, ताबडतोब. आता किती? आज 13 तारीख, आज 13 तारीख आहे, म्हणजे फक्त दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. काय म्हणून मित्रांनो, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. म्हणून आतापर्यंत बाकीच्या संघटनेने काय केलं त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. आणि बाकीच्या संघटनेने जर सर्वसामान्य कामगारांना वेळेत योग्य न्याय दिला असता तर कदाचित या संघटनेचा जन्म झाला नसता. परंतु निसर्गाचा नियम आहे, देर है मगर अंधेर नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, 1997 ला मी या संघटनेचा विभागीय सचिव झालेलो आहे, तर 2023 पर्यंत होतो. 1997 ला जे कामगार संघटनेचे प्रश्न होते ते आजही तेच प्रश्न आहेत. प्रश्न काय? एसटी वाचायची असेल तर डिझेलवरचा व्हॅट वाचला पाहिजे, प्रवासी टॅक्स मधून एसटीला प्रवासी टॅक्स रद्द झाला पाहिजे, टोल टॅक्स मधून एसटीला वाचवलं पाहिजे. आज किती चालू आहे? 2024. एक तरी मागणी सुटली नवीन. नंतर आता 2016 ते 18 पासूनचा डीएचा फरक मिळाला पाहिजे, HRA चा फरक, इन्क्रीमेंटच्या रेटचा फरक आता किती चालू आहे? 24. मिळाला का? त्याच्यानंतर सातवा वेतन आयोग, सातवा वेतन आयोग मिळालाच पाहिजे. आणि पुन्हा पडळकर साहेबांनी जे कष्टाने यांनी 2.5, 4, 5 वाढवले त्याच्यामध्ये सरसकट 5 मिळालेच पाहिजे. इकडे तुम्ही सातवा वेतनाची मागणी करता, तिकडे तुम्ही पडळकर साहेबांनी जे बेसिक मध्ये एवढी मोठी वाढ करून दिली त्याच्यामध्ये सरसकट 5,000 म्हणता. आणि पडळकर साहेब काय म्हणते? 5 नाही, मला सरसकट 7.5 पाहिजे. बघा, लक्षात ठेवा, पडळ हे म्हणते सरसकट 5, म्हणजे ज्याला 5 दिले त्याला ढोकळा, ज्याला 4 दिले त्याला 1, आणि ज्याला 2.5 दिले पुन्हा 2.5. आणि पडळकर म्हणजे नाही अजून म्हणजे 6.5, म्हणजे 4 वाल्याला 2.5, 5 वाल्याला 1.5 आणि 2.5 वाल्याला 4.
यांनी मस्त जाता फिरविलं, जाता फिरविलं का कृती समिती केली, ही केली, ती केली, अनेक मागण्या केल्या. बैठकीला बसले, आता काहीतरी होणार. आता आम्हाला आधीच कुणकुण लागली होती. पडळकर साहेबासंग अगोदरच बोलणं झाले, कुणाचं? शासनाचं आणि प्रशासनाचं. युवा.